नमस्कार, Tanuja's Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी अगदी झटपट होणारी टेस्टी अशी आपण रेसिपी बघणार आहोत. अगदी कमीत कमी साहित्यात आणि कमीत कमी वेळामध्ये तयार होणारी ही रेसिपी आहे. तर संध्याकाळच्या वेळेला जर खूप जास्तीची भूक नसेल किंवा स्वयंपाक करायचा कंटाळा आला असेल तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी एका कढईमध्ये साधारणतः दोन चमचे इतकं मी तेल घेतलेलं आहे आणि साधारणतः एक मोठा चमचा तूप घेतलेला आहे. तर तूप तूप नंतरही टाकलं तरी पण चालेल. तर मी एक चमचाभर मोठा चमचा भरून तूप घेणार आहे आणि तूप चा मेल्ट झालं आणि तेल चांगलं गरम झालं तेल आणि तूप की त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये सगळे मसाले, खडे मसाले जे आहेत तर ते ॲड करणार आहे. तर खडे मसाल्यांमध्ये मी मसाला वेलची, दालचिनी, तेजपत्ता, जिरं, लवंग घेतलेला आहे आणि आपलं तेल गरम झालं तर त्यामध्ये मी ते ॲड केले आहे, थोडंसं परतून घेतलं आहे. त्यानंतर त्यामध्ये साधारणतः दोन हिरव्या मिरच्या आहेत तर त्या कट करून घेतलेल्या आहेत आणि हे सगळं जे मिश्रण आहे तर ते चांगलं परतून घेणार आहे साधारणतः अर्धा मिनिट. आणि त्याच्यानंतर त्यामध्ये आलं, लसूण आणि खोबरं तर त्याचं जे कुटलेलं वाटण आहे खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेलं आहे, मिक्सरमध्ये वाटून घेतलं तरी पण चालेल. आणि त्यानंतर एक कांदा आहे मध्यम आकाराचा, तर तो कांदा आपण उभा चिरून घ्यायचा आहे आणि कांदा टाकल्यानंतर आपल्याला साधारणतः अर्धा मिनिट आपल्याला तो परतून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर टोमॅटो आहे ते पण चिरलेले आहेत उभे, ते त्यामध्ये ॲड करून ते चांगले आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर कांदा आणि टोमॅटो आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. आपल्याला खूप काही जास्त अशा भाज्या वगैरे नसतील तरी पण आपण हा भात अगदी झटपट बनवू शकतो. तर कांदा परतून झाला की त्यामध्ये साधारणतः एक चमचाभर लाल तिखट आहे, कांदा लसूण मसाला, तर तो टाकलेला आहे. जर तुम्हाला तिखट जास्त हवं असेल तर तुम्ही कांदा लसूण मसाला ॲड करा, अदरवाईज तुम्ही मिरच्या टाकल्या तरी पण चालतील. तर त्याच्यानंतर साधारणतः पाव चमचा हळद आहे ती ॲड केली आणि हळद टाकल्यानंतर आपल्याला हे जे सर्व मसाले आहेत तर ते चांगले परतून घ्यायचे आहेत. आणि त्याच्यानंतर तुम्ही आपल्या आवडीनुसार मसाला ॲड करू शकता. गरम मसाला असेल किंवा बिर्याणी मसाला असेल तर तांदूळ आणि मुगडाळ मिक्स करून मी स्वच्छ धुवून घेतलेली होती, तर ती ॲड करणार आहे. आणि तांदूळ टाकल्यानंतरही साधारणतः एखादा मिनिट आपल्याला तेल तेलामध्ये आणि तुपामध्ये जो भात आहे तर तो परतून घ्यायचा आहे. आता तांदूळ आणि मुगडाळ ॲड केल्यानंतर त्यामध्ये चवीपुरतं मीठ ॲड करायचं आहे आणि हे जे सर्व मसाले आहेत तर ते चांगले तांदळा स सहित परतून घ्यायचे आहेत. साधारणतः एखादा मिनिट आपल्याला हा परतून घ्यायचा आहे. तर याच्यामध्ये मी काळा मसाला ॲड केलेला आहे. तुमच्याकडे जो अवेलेबल असेल तो मसाला तुम्ही ॲड केला तरी चालेल. तर अतिशय टेस्टी लागतो हा, अगदी झटपट होतो. तर आपल्याला हा सगळा मसाला चांगला परतून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर आपण त्यामध्ये जितकं आवश्यक असेल तितकं भात शिजण्यासाठी तितकं पाणी ॲड करणार आहे. पाणी हे तांदळावर डिपेंड आहे, आपल्याला कमी जास्त प्रमाण. तर पाणी ॲड केल्यानंतर आपल्याला हा भात चांगला शिजवून घ्यायचा आहे. तर अतिशय टेस्टी झटपट होणारी ही रेसिपी आहे. तर ही रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. तर अगदी झटपट होते आणि याच्यामध्ये मी पाणी पण उकळून घेतलं होतं तर ते टाकलेलं आहे. याने चव खूप छान येते आणि भातही पटकन शिजतो. तर भाजलेला पापड असेल, कांदा किंवा आणखी काही सॅलड असेल तर त्याच्यासोबत तुम्ही हा राईस सर्व करू शकता. तर अतिशय टेस्टी आणि झटपट होणारी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर रेसिपी नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि Tanuja's Recipesला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या ज्या नवीन नवीन रेसिपीज आहेत तर त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. धन्यवाद.